Jalgaon जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या आदेशानुसार व नगर परिषद चाळीसगाव मुख्याधिकारी सौरभ जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली सेवा पंधरवाडा दिनांक सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार पच्चीस या कालावधीमध्ये राबवण्यात येत आहे. या मोहिमेच्या दरम्याने मालमत्ता करावर अभय योजना अंतर्गत सर्व थकीत मिळकतधारकांना मालमत्ता करावरील व्याजामध्ये पन्नास प्रतिशत सूट देण्यात येत आहे. मालमत्ता करा वसुलीसाठी नगर परिषद मुख्याधिकारी सौरभ जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक, महाराणा प्रताप चौक, धुले रोड, चौधरीवाडा, शहर पोलीस स्टेशन कचेरीजवळ या ठिकाणी मंडप टाकून सेवा पंधरवाडा साजरा करण्यात येत आहे. थकबाकी धारकांनी यांचा जास्तीत जास्त लाभ घेण्यात यावा असे आवाहन मुख्याधिकारी सौरभ जोशी यांच्याद्वारे करण्यात येत आहे. या संदर्भातील अधिक माहिती कर निरीक्षक गोपाल शिंदे यांनी दिली.
माननीय जिल्हा जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार अ, तसेच आपल्या माननीय मुख्य मुख्य अधिकारी सौरभ जोशी यांच्या मार्गदर्शनानुसार अ, सेवा पंधरवाडा दिनांक सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीकरिता अभय योजनेअंतर्गत आपण सेवा पंधरवाडा न नगर परिषद चाळीसगाव याच्या अंतर्गत आपण राबविण्यात येत आहे. या यामध्ये जे नागरिक आहेत थकीत थकीतवर आपण जे जे रक्कम आहे आणि व्याजावर पन्नास टक्के सूट देण्यात येत आहे. शहर पोलीस स्टेशन कचेरी या या ठिकाणी स्टॉल लावलेला आहे. सर्व नागरिकांना आवाहन करण्यात आलेले आहे की थकीत रक्कमवरील जे व्याज आहे या व्याजामध्ये पन्नास टक्के सूट देण्यात आलेली आहे. तरी नागरिकांनी जास्तीत जास्त या योजनेचा लाभ लाभ घ्यावा व नगरपालिकेला सहकार्य करण्यात यावे.
अ,
सकाळी दहा वाजतापासून तर संध्याकाळी पाच वाजेपर्यंत.
अ, याच्यात जे मोठे अ, ज्यांच्यावर मोठी थकीत आहेत ते पण याचा फायदा घेऊ शकतो का, किंवा जो लहान थकीतदार आहे त्याच्याकडनं पण आपण वसुली करणार आहे का याच्यामध्ये?
हो, जे नागरिक थकबाकी आहेत यांचा लाभ स सगळ्यालाच होणार आहे. पन्नास टक्के व्याजावर पन्नास टक्के सूट देण्यात येईल या.
तर ही मागच्या वर्षाची जी असेल किंवा दहा वर्षापूर्वीची जी थकबाकी आहे त्याला ही अभय शास्ती योजना लागू आहे का?
हो, त्यांनाही ही अभय योजना शासनाच्या योजनेचा लाभ देण्यात येत आहे.
Audio.